पालघरकरांचा राडा! पालघरकरांचा राडा! या ठिकाणी पालघरकरांचा सध्या उत्साह तुम्ही बघू शकता. सर्व कार्यक्रम पार पडलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये रिझल्ट अनाऊन्स केला जाणार आहे. तत्पूर्वी सर्व पालघरकर या ठिकाणी एकत्र येऊन पालघरच्या ज्या काही पारंपरिक गीतं आहेत ते गाऊन या ठिकाणी नृत्य सादर करताना तुम्ही पाहू शकता. आणि सर्व कलाकार मंडळी, इन्फ्लुएन्सर या ठिकाणी उत्साहात आनंद लुटताना तुम्ही पाहू शकता.
रुपयाचं रोख बक्षीस जातंय रवी सातपुते.
सो मित्रांनो, पालघरकरांनी आपलं नाव महाराष्ट्रभर गाजवलेलं आहे आणि पहिला नंबर नृत्यामध्ये आपला पालघर जिल्हा आलेला आहे. बस, चलो.
Check, mic check.
अखेर मित्रांनो, आपल्या पालघरकरांनी आपला मान उंचावलेला आहे आणि ज्या गोष्टीची अपेक्षा पूर्ण जिल्ह्याला होती ती अपेक्षा प्रत्यक्षात उतरलेली आहे आणि आपल्या पालघर जिल्ह्यातील कलाकारांचा तारपा नृत्यामध्ये पहिला नंबर आलेला आहे. सो हा आनंद गगनात मावेनासा झाला.
मित्रांनो, हा पूर्ण ग्रुप पारंपरिक मध्ये प्रथम आला आहे, पण हे सगळे युट्यूब स्टार आहेत. हे रील्स बनवतात, व्हिडिओज बनवतात, म्हणजे पारंपरिक कलाचं पण संवर्धन करतायत, त्याचा प्रचार प्रसार पण करतायत. खरंच हॅट्सऑफ आहे तुमच्या टीमला. खूप अभिनंदन, खूप अभिनंदन. जे विषय होते social media creator, social media content creator विषयाचे जे आहेत त्या विषयाकडे जाऊया.
कसं वाटतं?
फोटोग्राफी या विषयासाठी पारितोषिके होती. तृतीय क्रमांक 75,000, द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक 1.5 लाख.
अभिनंदन!
मी आधुनिक विषयांचे जे जजेस आहेत त्यांना विनंती करून त्यांनी मंचावरती यावं.
कॉंग्रॅच्युलेशन.
गौरवजी, आकाशजी,
आनंद अश्रू तुम्ही बघू शकता. हा आनंद अश्रू मेहनत, रात्र रात्रभर जागून प्रॅक्टिस केली आणि त्या प्रॅक्टिसची, त्या मेहनतीचं फळ सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे अश्रू आहेत, ते आनंदाचे, मेहनतीचे.
गौरवजी नाथ, गौरवजी नाथ, राजेशजी बळांके, जे जे पर्यवेक्षक होते त्यांना थोडा त्रास देतोय मी, पण त्यांनी मंचावरती यावं. आपल्या विषयांचं बक्षीस. प्रथम क्रमांकाचं बक्षीस जात आहे रोख रक्कम 1.5 लाख. प्रथम क्रमांकाचं बक्षीस जात आहे साजन वळवी. साजन वळवी.
ये तारपकरी की खुशी.
प्रथम क्रमांक रोख
काय आता असं वाटत काय होणार पाहिजे होतं तरी भेटला असा.
आपली जी कला
या, आनंद आनंद जल्लोष हा आहे पालघरकरांचा जल्लोष. हा आहे पालघरकरांचा जल्लोष आणि 2 दिवस सतत रात्रंदिवस प्रॅक्टिस केली, मेहनत केली, अपेक्षा होत्या आणि त्या अपेक्षा प्रत्यक्षात उतरवून आपल्या जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रभर गाजवलं. ही एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
बक्षीस मिळवल्यानंतर पालघरकरांचा उत्साह तुम्ही बघू शकता, आनंद लुटताना. या ठिकाणी ज्या नृत्यांमुळे नृत्य सादर करून पहिलं बक्षीस मिळवलं, ते नृत्य या ठिकाणी सादर करून उत्साह मांडला जातो.
ते कधी केलं जातं आणि का म्हणून केलं जातं? उद्देश काय आहे? तारपा नृत्य करण्याचा उद्देश काय आणि कधी करतात?
मी पालघर जिल्ह्यातून आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जी वारली संस्कृती आहे, जी पूर्ण वारली कला म्हणून पूर्ण जगामध्ये फेमस आहे, ज्याच्यामध्ये नृत्य असतं, हे जे तारपा नृत्य आम्ही या ठिकाणी प्रेझेंट केलं. आणि या नृत्याचं महत्त्व असं आहे की जेव्हा दिवाळी येते, दिवाळीच्या अगोदर आपण ज्याला बारशी बोलवतो, ती बारशी आमच्याकडे साजरी केली जाते. पहिल्यांदा हा तारपा वाद्य देवासाठी वाजवला जातो, त्याची पूजा केली जाते आणि तारपा वाजवून जेव्हा दिवाळीचा सण असतो त्या दिवशी सगळे गावकरी, आजूबाजूचे गावकरी एकत्र येतात आणि ही जी वेशभूषा केली आहे ही रिअल वेशभूषा आहे. याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं तुम्हाला मॉडिफाय बघायला मिळणार नाही. तुम्ही आलात तर हीच वेशभूषा तुम्हाला बघायला मिळेल. आणि ही वेशभूषा आधी सरळ साध्या सोप्या वेशभूषेमध्ये आपण या ठिकाणी आले. त्याच्यानंतर बघितलं तर आमच्या डोक्याला जी कणसई आहे त्या कणसईला आम्ही नमन करून आणि धरतीला वंदन करून आम्ही ही गोष्ट ठिकाणी सादर केली आहे. कारण धरती ही आपली माता आहे आणि कणसईला वंदन करून, कारण तिच्याशिवाय कुठलीच गोष्ट शक्य नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी हे नृत्य विशेष म्हणजे दिवाळीमध्ये साजरं केलं जातं.
हा, एक मिनिट. आपण पारंपरिक पद्धतीने ड्रेसिंग पण केलेलं आहे आणि खूप छान सादरीकरण, अनेक स्टेपसुद्धा आपण पार्काच्या याच्यावरती तुम्ही स्टेप पण आपण चेंजेस केल्या. आपलं अभिनंदन आहे. सर, एक प्रश्न विचारतो.
धन्यवाद सर.
दादा, तुम्ही नृत्य तर चांगलेच केले, 12 प्रकारचे चाळे नाचले, 12 प्रकारचे, सुंदर केलं एकदम.
Thank you.
फक्त एकच विचारायचं होतं की आपल्या पावरी नाचवताना जी काठी असते ती घुंगराची असते का हे चिपळेची असते?
आमच्याकडे सर याला घोळ म्हटलं जातं, घोळ.
घोळ, घोळाची काठी.
घोळ काठी, घुंगरू नसतात त्याला.
गोळा काठी.
हां, घोळ काठी. हां, देवासाठी. जो वाघबारशी असते, वाघबारशी, तेव्हा ही काठी हातात घेऊन जी अंगामध्ये आपल्या देव येतो, म्हणून ही काठी ती महत्त्वाची असते. आणि तारप्याचा सूर पकडण्यासाठी किंवा ताल पकडण्यासाठी हे तारपा आणि हे घोळ दोघांचं कॉम्बिनेशन असतं.